श्री गणेश मंदिर उत्सव कमिटी आणि व्यावसायिक सहकारी विक्रेता संघ गणेश मार्केट यांच्या वतीने माघी गणेश जयंती उत्सव 2025 जल्लोषात साजरा करण्यात येत आहे. यावेळी श्रींची पूजा डॉक्टर श्रुतीताई म्हात्रे यांच्या शुभ हस्ते करण्यात आली. तसेच विविध कार्यक्रमांचे आयोजन या निमित्ताने करण्यात येत आहे. मुक्ताई भजन मंडळाचे भजन तसेच महिलांसाठी हळदी कुंकू सह वैभव घरत शाहीर यांचे पोवाडा भाविकांना ऐकायला मिळाला व तसेच हजारोंच्या संख्येने भाविकांनी महाप्रसादाचा लाभ घेतला. देवेंद्र गुरुजी यांच्या शुभहस्ते आरती करून भक्तिभावात भक्त रंगले होते. तसेच स्थानिक व्यावसायिकांनी देखील रात्रभर भजन करत गणेशोत्सव साजरा केला.
माझ्या जिजाऊची पुण्याई कशी आली हो फळाला. तो बापाचा बाप, तो बापाचा बाप, वाघ शिवबा जन्म. आद्य होती माझी गावची शपथ.
आपण आज गणेश मार्केट शिवा कॉम्प्लेक्स येथील माघी गणेशोत्सवाच्या निमित्ताने या ठिकाणी सर्व जमलेले आहात. या ठिकाणी 25 वर्षापूर्वी दिवंगत कामगार नेते श्याम म्हात्रे साहेब यांनी या ठिकाणी एका मार्केटच्या रूपाने, भक्तिभावाच्या रूपाने देखील या ठिकाणी मंदिराचं या ठिकाणी स्थापना केली आणि आज बघताय आपण 25 वर्षानंतर या ठिकाणी 100 गाळ्याच्या 100 मालकांच्या व्यतिरिक्त हजारोच्या संख्येने भाविक या ठिकाणी दरवर्षी येत असतात. सालाबादाप्रमाणे या ठिकाणी जेवणाचं आयोजन केलं जातं, महाप्रसादाचं आयोजन केलं जातं. तसेच या ठिकाणी विविध कार्यक्रम होत असतात, भजनाचे कार्यक्रम होत असतात. परंतु भक्ती आणि शक्ती याचा संमेळ घालण्याचा यावर्षी आम्ही एक चांगला उपक्रम हाती घेतला की श्रद्धेसोबत शिवशाहिरांच्या माध्यमातून शिवाजी महाराजांचं देखील या ठिकाणी पोवाडा ठेवण्यात आला होता. आणि अशा पद्धतीमध्ये येणाऱ्या भाविकांना फक्त गणरायांची नाही तर शिवरायांची सुद्धा गाथा देण्याचा आमचा यावेळीचा मानस ठरला आणि मला असं वाटतं पनवेलच्या या भाविकांना खूप खूप तो आवडला असेल.
Bureau report Panvel, Panvel Varta news.
आपल्या परिसरातील बातम्या आमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकावर संपर्क साधू शकता. दूरध्वनी क्रमांक 8652414343.